Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य विलास शेठ फडके यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक 28 जुलै रोजी जिल्हा परिषद शाळा केवाळे, सुधागड विद्यालय केवाळे, जिल्हा परिषद शाळा हरिग्राम, जिल्हा परिषद शाळा करवलीवाडी आदी शाळांना मान्यवरांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आल्या. उपस्थित मान्यवरांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. यावेळी विलास फडके, नरेंद्र भोपी, संतोष पाटील व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित मान्यवर क्रांतिकारी सेवा संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष नामदेव शेठ फडके, प्रवक्ते नरेंद्र भोपी, रायगड जिल्हा बँकेचे संचालक संतोष पाटील, शेखर शेळके, माजी सरपंच अरुण पाटील, TD Mhatre sir आदी मंडळी उपस्थित होती.
दरवर्षी आदिवासी बांधवांना अरुणदादाच्या माध्यमातून दप्तर असेल, छत्री असेल, कपडे असेल, विलासदादा त्या ठिकाणी देतात आणि आज अरुण पाटील या ठिकाणी उपस्थित, त्यांचे देखील आभार मी मानतोय. या गावामध्ये विलासदादांचा कार्यकर्ता, विलासदादा जीवापाड प्रेम करणारा, नेहमीच विलासदादाचा फोन आला तरी स्वतःचा काम बाजूला ठेवून त्या ठिकाणी तो काम करतोय, असा आमचा विशाल माली असतील. तालुक्यामध्ये जर विलासदादांचं नाव जर ते कुठे निघला ना तर त्यांच्याबद्दल 95% लोक ही चांगलीच बोलतात. बालूभाऊ, तुम्ही पण संघर्ष तुम्ही अनुभवला, तुम्ही आम्ही ते एक अजात शत्रू आहेत ते, त्यांनी राजकारणामध्ये कधी कोणाशी वैर पत्करला नाही अशी माहिती असतो ना, कशाला खोटं सांगायचा. पण कांता वहिनींचा आदर्श आम्ही घेतोय, कारण एवढा संघर्ष जर आमच्यासारख्या वाटायला असतं तर आम्ही राजकारणातून खरंच घरी बसले असतो. कारण नुसत्याच वाया वाटत नाही, कोणाला काय पण मदत असू दे, कोणाचा लग्न असो, कोणाचा तेरावा असो, कोण दवाखान्यामध्ये असो, त्यांच्या परीने मॅचेस असो, त्यांच्या परीने ते चांगली मदत करायचा प्रयत्न करतात. त्यांचा मोठा मोठा धंदा पण नाहीये, कारण राजकारणातून एखादा धंदा त्यांना भेटलाय, ते काय करतात काय राहतात आम्हाला कधीच दिसत नाही, पण समाजासाठी ते कायम काम करतात आणि अशी माणसं समाजामध्ये पुढे आली पाहिजेत. निश्चितपणे मी पंढरपूरच्या पांडुरंगाला एकच प्रार्थना करेन, तुमच्या मुलांना देखील एक हात जोडून विनंती करेन की अशा या समाजसेवकाला आपण आशीर्वाद दिला पाहिजे. पांडुरंगाला विनंती करतो की जसं आपण म्हणतो लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे.
पण जिल्हा परिषद शाळा केवाले आणि आता सुधाकर एज्युकेशन हायस्कूल माझ्या वाढदिवसानिमित्ताने वह्या वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके अध्यक्ष आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि त्यांचा सरांनी किंवा संतोषदादांनी भरपूर कार्याचा उल्लेख केला असे ना माझे काका त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या आशीर्वादाने आम्ही जे पुढे कार्यक्रम करतोय असे नामदेव शेठ फडके, या जिल्हा परिषदचे माजी सदस्य, जिल्हा परिषद सदस्य शेखरभाई शेलके. मुलांना शाबासकीची थाप. वाढदिवस माझा नेहमीच मी पहिल्या सुरुवातीपासून, मी लग्नाच्या आधीपासून मला समाजकार्याची सवय होती आणि आवडच होती.
जरा ऐका रे बा.
समाजकार्याची आवड असल्यामुळं मला म्हणजे आमच्या गावातील काही मंडळीने वाटले का याला राजकारणात घ्यावे.
थोडा ऐका.
मग 99च्या निवडणुकीत मला, म्हणजे मला बोलण्यापेक्षा माझ्या मिसेसला एक ग्रामपंचायत सदस्य करण्यासाठी त्यांना तिकीट दिलं गेलं. त्याच्यानंतर मी राजकारणात आलो. पण राजकारणात येत असताना आपल्याला वाटलं आपण समाजकार्य करायचं असेल, विकास काम करायचं असेल तर आपल्याला नक्की राजकारणात येणे खूप गरजेचं आहे. म्हणून आम्ही ते राजकारणात हे घेतलं. पण राजकारण येत असताना राजकारण बघायला गेलो तर खूप कठीण काम आहे. म्हणजे माझ्यासारख्याला तर नक्कीच कठीण काम आहे, कारण मला खोटं बोलायला जमत नाही. विषय असा आहे का राजकारणामध्ये येत असताना मला 99ला पुन्हा निवड, 99 नंतर पुन्हा मला 2009ला सरपंच बनण्याची संधी मिळाली. मला बनण्यापेक्षा माझ्या अर्धांगीला, अर्धांगी कांता फडके, त्यांना सहा वेळा निवडणुका त्याहीच लढली. मी अजून बिना निवडणुकीचा आहे. माझी एकही निवडणूक अजून लढलेलो नाही, पण मला पक्षाने संधी दिली, जिल्हा परिषदेवर घेतला आणि मला सदस्य केला. त्यांचा मी विवेक पाटील साहेब असतील, आमदार बाळा पाटील साहेब असतील, काशीनाथ पाटील साहेब असतील, यांचा मी ऋणी आहे का मला माझी निवडणूक मी हारून सुद्धा मला विवेक पाटील साहेबाई, माझी ही मंडळी सगळी त्यांच्याकडे त्यावेळेला गेली असताना एक त्यांची काहीतरी तटकरे साहेब आणि ती काय आघाडीची म्हणून मिटिंग लागली होती त्यावेळेला, आणि त्यावेळेला आमची लोक सगळी तिथे गेली आणि हे आग्रह धरला का काही करून विलास फडकेंना जिल्हा परिषदेवर घेतलं पाहिजे. <laughs> विवेक पाटील, आमदार विवेक पाटील साहेब त्यावेळेला उलटा म्हणाले, अरे वेड्यानो, थोडी मेहनत केली असती तर तुम्हाला आज इथं येण्याची वेळ आली नसती, पण तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही जा, तुम्हाला तुमचा शब्द पूर्ण होईल आणि विलास फडकेंना जिल्हा परिषदेवर घेतला जाईल. अशा पद्धतीचा मला या भागात, माझ्या विभागात मला आणखी कार्य करण्याचा, काम करण्याची संधी मिळाली, ते माझ्या शेतकरी कामगार पक्षामुळे.
खरं तर माझा वाढदिवस प्रत्येक वेळेला मी सामाजिक कार्यच करत कार्यक्रम करत असतो, कारण समाजाला काहीतरी देणं लागतो. या वृत्तीप्रमाणे आपण काम करायचं असं पहिल्यापासून ठरवलेला आणि मी शेतकरी कामगार पक्षाच्या तालमीत घडलेला कार्यकर्ता, त्यांची शिकवण, त्या शिकवणीतून मी आज कार्य करत आहे. खरं बोलायचं तर मला निवडणुकीची भीती भीती अशी राहिली नाही, कारण माझी बायको जर सहाव्याला निवडणूक लढू शकतो तर मला भीती काय काय राहायला पाहिजे. मी स्वतः तर लढलो नाही, पण बायको बायको निवडणूक लढतो म्हणजे मी सगळा मीच तो अरेंज करतो. पण सहा वेळा तिच्यासारखी जर लेडीज जर निवडणूक लढू शकतो तर मला भीती कशाची असायला पाहिजे. मग निवडणुकीची मी कदापि भीती बाळगली नाही आणि मी निवडणुकीला मी नेहमीप्रमाणे जरी किती संकट, संतोषभाई बोलले का विलास फडकेंच्यावर अनेक संकट आली, हो खरं आहे, संकट आली, संकटाला तोंड देणं आणि त्यांना धैर्याने जाणं, सामोरे जाणं ते आपलं काम आहे आणि ते मी काम त्यावेळेला केलं. देवाच्या कृपेने मी आज ताकतिक आहे, 50 वर्ष मी पूर्ण करून आता 51 वर्षी पदार्पण करतो. आजही एवढा मला म्हणजे मी डॅमेज असताना सुद्धा मला अजून कुठली गोळी, कुठल्याही प्रकारचा काही चालू नाही. आणि मी याचा याचा अर्थ असाच आहे का माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद आणि तुमचा, या चिमुकल्यांचा असेल, गोरगरिबांचा असेल, माझ्या पाठीशी असणारा आशीर्वाद, हे देवाची कुठेतरी कृपा असेल म्हणून आजपर्यंत मी तुमच्यासाठी समाजकार्य करण्यासाठी उभा आहे आणि समाजकार्य करत आहे. हरिग्राम या वाडीतील जिल्हा परिषद शाळा वह्या वाटपाच्या कार्यक्रमासाठी आताच त्यांचा 14 तारखेला वाढदिवस झाला आणि तुमच्याकडं वह्या वाटपाचा कार्यक्रम केला, असे RDC बँकेचे संचालक संतोषदादा पाटील, या ग्रामपंचायतचे माजी सरपंच, जे शाळेसाठी नेहमी अहोरात्र काही ना काहीतरी कोणाच्या सहयोगाने आणण्याचा प्रयत्न करत असतात का बाबा इथे आम्हाला ह्या ह्या गोष्टीची गरज आहे, तर तर सांगायला लागेलच तुम्हाला. आज आम्ही तुम्हाला ज्या वह्या वाटप करत आहोत तर ते नॉर्मल वह्या नाही, म्हणजे आपण दुरेगी, गणिताची वही आणि चारेगी वही, जी ती संकल्पना जी होती ती अरुणदादा पाटील यांची होती.